तर आजची आपल्याला पहिली ऑर्डर आलेली आहे. ग्रुप आहे 1-5 चिकन थाळ्या येतात, त्याच्यामध्ये 3 फ्राय आणि 2 मसाला थाळ्या येतात. हे आपली चिकन मसाला 2 ऑर्डर आहे, त्याची ग्रेव्ही बनवायला चालू आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आज मी आलो हॉटेलमध्ये, संध्याकाळी चालू आहे, सकाळी हॉटेल चालू नव्हतं. श्रावण महिना चालू आहे, ग्राहक थोडंसं कमी आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जसं बघितलं तसं 2-3 दिवस पाऊस नव्हता, पण आज दुपारपासून जरा बऱ्यापैकी पाऊस पडून गेला आहे. तिथं जे पूर्ण सुकलं होतं, तर तिथं परत पाणी पाणी झालेलं आहे. बाकी आता जेवणाला वगैरे सुरुवात करणार आहोत आपण. बॅकअप प्लॅन ठेवणार, पण जेवण क्वांटिटी खूपच कमी करणार, कारण मागच्या वेळी जेवण थोडं शिल्लक राहिलं आपलं. मसाले वगैरे याचं बॅकअप करायचं आहे. बाकी ऑर्डर लागल्यास आपल्याला जास्त त्याच्या पद्धतीने आपण रस्सा बनवू शकेल. स्टॉक वगैरे काढायला आपण बाकी शिल्लक ठेवणार आहोत. आता सुरू करूया जेवण बनवायला आणि आजच्या दिवसाला व्लॉगला तर राहा कंटिन्यू पहा आणि सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाकी सुरू करूया. बाहेरचे बोर्ड वगैरे ऑन केलेलं आहे, तर पावसाचं वातावरण असं नाही आहे, पूर्ण ओपन आहे. संध्याकाळी पाऊस नाही आला तर ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवण आपण बनवून ठेवलेलं आहे, क्वांटिटी कमी ठेवले, बॅकअप प्लॅन आहे आपल्याकडं, फक्त जेवणाची क्वांटिटी कमी ठेवली, कारण श्रावण महिना चालू आहे आणि पहिला आठवडा थोडासा बिझनेसला फरक पडू शकतो. हे आपलं हॉटेल, हॉटेल आठवण. आणि हा बोका जो त्याला खायला घातलं 2 वेळाला तरी सुद्धा आरडतोय, का माहिती नाही. बाकी आता साफसफाई वगैरे झालेली आहे बाहेरची, तर नशक मारायचं आहे. पण आता तुम्ही म्हणाल तर नशक का मारा नाही, तर आता हे इथलं बघा, इथं वैरण होती काही दिवसापूर्वी, इथे कापलेलं आहे. हे आहे वेगळ्या लोकांचं, जसं की हे इकडची वैरण पण दुसऱ्याची आहे ते. आता हे तणनाशक मारलं की फवारा जातो इकडे तिकडे. ते आता वैरण कापायला सुरुवात केली सगळ्यांनीच इकडची, या भागातली पण सुरुवात केली आणि ह्या भागातली जो चारा वगैरे आहे तो कापायला चालू केला. त्याच्यामुळे त्यांनी तणनाशक मारू नको म्हणून सांगितलं थोडा दिवस, हे सगळं कापल्यानंतर मार म्हणून सांगितलं, कारण तो फवारा वगैरे जातो. आणि आता या टाईमला जनावरांच्या वैरणीची थोडीशी अडचण होते, त्यामुळे आता हे तणनाशक मारलेलं नाही आहे. यांच्यात हे झालेलं आहे ऑलमोस्ट, थोडंसं आहे, आणि इकडच्यांची झाली की मग हे तणनाशक वगैरे मारून घ्यायचं आपण. तर आजची आपल्याला पहिली ऑर्डर आलेली आहे. ग्रुप आहे 1-5 चिकन थाळ्या येतात, त्याच्यामध्ये 3 फ्राय आणि 2 मसाला थाळ्या येतात. ताटं लावायला चालू करूया आणि यांचं जेवण बनवायला. 5 थाळ्या गेल्या, त्याच्यात अजून एक मेंबर आला. आता ह्यांची एक एम्प्टी थाळी आहे, एम्प्टी थाळी आपल्याला लावायची आहे. त्यानंतर आपल्याला next order 3 chicken fry, sorry 2 chicken fry आणि 1 चिकन मसाल्याची ऑर्डर आहे. आता ते आपण बनवतोय. पहिल्यांदा फ्राय बनवून घेऊया आणि त्याच्यानंतर मग चिकन मसाला बनवणार आहोत.
चिकन फ्रायचा कन्सेप्ट म्हणजे जे आपलं चिकन आहे ते आपण सगळे त्याच्यामध्ये बटर, खवा वगैरे सगळं साहित्य, गरम मसाला वगैरे सगळं मटेरियल टाकतो. थोडासा रस्सा टाकून हे आता लिक्विड वाटतं तुम्हाला, हे तोपर्यंत फ्राय करायचं ते जे जोपर्यंत एकदम ड्राय होत नाही त्याला आपण इकडे फ्रायमध्ये देतो. त्यानंतर हे आपले चिकन फ्रायची एक ऑर्डर आहे. ह्या ताटाला चपात्या हव्या होत्या, या ताटाला चपात्या दिल्यात. हे नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे आहे दोन चिकन फ्रायची, या ताटाला रोट्या आहेत. आपल्याकडे पुढची ऑर्डर आलेली आहे दोन चिकन फ्रायची आणि त्यांचं आहे ते तवा पराठा. तवा पराठा भाजायला चालू आहे. हे आपली चिकन मसाला दोन ऑर्डर आहे, त्याच्या ग्रेव्ही बनवायला चालू आहे. तिकडे ताटं पण लावायला चालू आहे. श्रावण महिना चालू आहे पण हॉटेलला शाकाहारी थाळीपेक्षा मांसाहारी थाळीच जात आहेत. ग्राहक कमी आहे अर्थातच, कारण श्रावण महिना चालू आहे. पण श्रावण महिना म्हटल्यानंतर काही लोक शाकाहारी जेवणासाठी हॉटेलवरती येतील असं वाटत आहे, पण आज एकही शाकाहारी थाळी गेली नाही, फक्त नॉनव्हेजच्या थाळ्या गेल्या आपल्या चिकनच्या. आता मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की श्रावणमध्ये आपण काय काय ऑफर ठेवू शकतो या संदर्भात थोडंसं मार्गदर्शन करा. बऱ्यापैकी बऱ्याच आपल्या सबस्क्रायबरनी त्या संदर्भात आपल्याला कॉमेंट केल्या होत्या. तर आता नॉनव्हेजमध्ये सुद्धा आणि व्हेजमध्ये बिर्याणीवरती अशा ऑफर आपण ठेवणार आहोत. त्या नेक्स्ट डेपासून चालू होतील आणि त्या नेमक्या काय काय ऑफर असणार आहेत तुम्हाला ते ऑफर ज्या दिवशी ठेवेन त्या दिवशी तुम्हाला ते उघड करण्यात येईल. थोडंसं कन्फ्युजन आहे रेट संदर्भात, काय रेट ठेवायचे आणि काय आयटम ठेवायचे या संदर्भात. बाकी नॉनव्हेज थाळीला चिकन बिर्याणी, दम बिर्याणी फ्री द्यायची आहे आणि शाकाहारी थाळीला व्हेज पुलाव फ्री द्यायचा आहे, एवढं तर फिक्स आहे. फक्त थाळीमध्ये आयटम काय काय ठेवायचे आहेत हे फिक्स करायचं राहिलं आहे. याच्यावरती डिस्कशन करून त्यानंतर आपण तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल की नेमकं आपण ऑफर काय ठेवणार आहोत. बाकी आज म्हणावं असं ग्राहक झालं नाही, अपेक्षित होतं की श्रावणमुळे थोडंसं ग्राहक कमीच होणार आहे, त्यामुळे आपण जेवण पण जास्त ठेवलं नव्हतं. बॅकअप प्लॅन केला होता पण तो काही कमी नाही आला. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.